जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसाठी, लाडकी बहीण योजनेसाठी सध्या आता महाराष्ट्रामध्ये ekyc प्रक्रिया प्रोसेस सुरू आहे. सर्व लाडक्या बहिणी eKYCसाठी धडपडत आहेत, रात्रंदिवस त्यासाठी असा डोळा लावून बघत आहेत, बसत आहेत ekyc प्रक्रिया प्रोसेस पूर्ण करण्यासाठी. तर आता बघा, ज्या पात्र महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांनी eKYC करणं बंधनकारक आहेच. त्यांनी जर eKYC केली नाही तर त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत. सध्या आता ग्रामीण भागात किंवा ज्या असुशिक्षित किंवा आजी ज्या थोड्या वय झालेल्या महिला आहेत किंवा आपण सोप्या भाषेमध्ये जे अडाणी आहेत महिला, पात्र महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती, चुकीचा संदेश केलेला आहे की त्या पात्र आहेत तरी पण त्यांनी जर eKYC केली तर त्यांचे 1500 रुपये मिळणं बंद होऊ शकतात, असा चुकीचा मेसेज त्यांच्यापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे अशा लाडक्या बहिणीपर्यंत, पात्र महिलांपर्यंत सत्य माहिती जाऊ द्या, त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत त्या लाडक्या बहिणींना eKYC करणं बंधनकारक आहेच. eKYC केली तर त्यांचे पैसे बंद होणार नाहीत, कारण त्या ऑलरेडी पात्र आहेत. मात्र त्या पात्र असून त्यांनी eKYC नाही केली तर त्यांचे 1500 रुपये बंद होणार आहेत. म्हणजे तुमचे वर्षाला जवळपास 18,000 रुपयाचा तोटा होणार आहे. दुसरी गोष्ट, आता ज्या लाडक्या बहिणी पात्र नाहीत तरी पण त्यांनी आतापर्यंत मागच्या दरवाजाने काळा बाजार करून किंवा ह्या सगळ्या नियमांना डावलून या योजनेत घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या लाडक्या बहिणीसाठी, त्या लाडक्या बहिणींनी आता या योजनेत eKYC करणं बंधनकारक आहेच. कारण तुम्ही eKYC केली तरी त्या लाडक्या बहिणींचे 1500 रुपये मिळणं बंद होणार आहे, त्यांची सत्य माहिती शासनापर्यंत जाणार आहे. आणि जर तुम्ही eKYC नाही केली तरीही ऑटोमॅटिकली तुम्ही या योजनेतून बाहेर फेकलं जाणार आहे. त्यामुळे ज्या काळ्या बाजार करून, भ्रष्टाचार करून किंवा श्रीमंत असताना, घर तुमचं उत्पन्न भरपूर असताना तुम्ही चुकीचं उत्पन्न दाखवून या योजनेमध्ये जर घुसला असाल तर तुम्ही वेळेत सावध व्हा आणि या योजनेतून तुम्ही स्वतःहून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. अन्यथा तुम्हाला सरकार स्वतःहून तुम्हाला या योजनेतून हकलपट्टी करू शकतं, म्हणजे तुम्हाला या योजनेतून बाद केलं जाऊ शकतं. तुम्हाला या योजनेत 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये मिळणार नाहीत. ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणींनी eKYC केली करू द्या किंवा नाही करू द्या, ज्या लाडक्या बहिणीने काळा बाजार करून या योजनेत घुसलेल्या आहेत त्या लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये मिळणार नाहीत.